डॉक्टर सुनील जटाळे यांच्या होमिओपॅथिक क्लिनिकचा भव्य शुभारंभ सोहळा संपन्न झाला यावेळी अनेक जण मोठ्या संख्येने उपस्थित होते आज माझ्या दवाखान्याचा चौदा पंधरावा वर्षापर्यंत दिवस आहे मी जेव्हा चौदा वर्ष पूर्ण केले आज पंधरा वर्षात जातात त्याच्या सिद्धी सा कांबेसरने सांगितलं तसंच मोरे साहेबांनी सांगितलं की ते हे माझे वडीलधारी व्यक्ती आहेत त्यांच्या माझ्या मी आजपर्यंत पोहोचलेलो आहे वेळोवेळी त्यांनी मला मदत केली आहे तसेच होमिओपॅथी ह्या जगाची सेकंड मोस्ट पाहिजे होत चालली आहे तुम्ही बघत की डायबिटीज हायपर टेन्शन कॅन्सर हे सारख्या आजार दिवसेंदिवस वाढत चाललेले आहेत मॉडर्न सायन्स रिसर्च पण चालू आमचे पण रिसर्च सुरू आहेत आता रिसर्च मध्ये खूप पॉझिटिव्ह गोष्टी आम्हाला आढळल्या आहेत टेक्नॉलॉजी आलेली आहे आधुनिकरण आलेलं आहे आणि जे मॉडर्न सायन्स जे करते ते आम्ही करतोय आज तुम्ही बघितलं असेल आज आमच्या उपडी मध्ये आम्ही टेक्नॉलॉजीचा जास्त वापर केला जसं की एआ वापर चाललेला आहे डॉक्टर कडे आम्ही वापर करतोय की आपली बुद्धी आणि कॅम्प्युटरची बुद्धी एकत्र जर आले तर आपण बघू शकतो ज्या कुठच्या आजार आपण मात करू शकतो अशा बघितलं असेल की एक काळ होता की कॅन्सर हा फक्त दिल्लीमध्ये आढळायचा आज गल्लीपर्यंत पोहोचला गल्लीपर्यंत पोहोचलेला आहे तर आपण आमच्या शास्त्रानुसार तर आम्ही डायबिटीज आहे थायरॉइड आहे असे बरेच आजार आहेत तर आज होमिओपॅथिक आधुनिक चाललेले डॉक्टर संतोष जटळे यांनी आजपर्यंत त्याच्या शिक्षणापासून हा परिस्थिती त्या काळची हलाकीची असताना या सगळ्या परिस्थितीवर मात करून आणि लोकांमध्ये आमच्या परिसरातील या नांदेड जिल्ह्यातील सगळ्या लोका लोकायचं प्रेम द्यायला लाभलं आणि त्याचं वागणं त्याची भाषा आणि त्याचं जे मेहनत आणि त्याचं जे ट्रीटमेंट आहे काय आज तुम्हाला सांगतो जिल्ह्यामध्येच नाही तर म मराठवाड्यामध्ये त्याला ओळखायला लागले त्याचा आम्हाला अभिमान आहे त्याचे आमच्या जवळचे नातेवाईक होते आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट त्याची जी मेहनत आहे त्याला आणखी पुढं घेऊन जावं महाराष्ट्रात नाव हो जगात तर नाव हो त्याचं एवढी आम्ही ईश्वरच्या प्रार्थना करतो आणि त्याला शुभेच्छा देतो